जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज शितोळे घराण्याच्या पुढील भागामध्ये प्रवेश करीत आहे. सरदार शितोळे देशमुख हे कर्यात मावळाचं एक प्रसिद्ध घराणं आणि मराठशाहीमध्ये आणि त्यापूर्वीही आदिलशाहीमध्ये, निजामशाहीमध्ये ज्याने अतुल पराक्रम गाजवलेला होता, अशा प्रकारची एक थोर परंपरा या घराण्याला लाभलेली आहे. पुणे प्रांताचा राजा देशमुख शितोळे घराण्याचा इतिहास याच घराण्याच्या कुलवैभव असलेल्या सौ सुनीला राजे प्रल्हादराव शितोळे देशमुख यांच्याकडून लिहिलं गेलेला आपल्या घराण्याचा इतिहास हा आमचे मित्र स्नेही ॲडव्होकेट प्रकाशराव बहिर्जी शितोळे साहेब यांच्याकडे मला पाहायला मिळाल्यानंतर मला प्रेरणा मिळाली की या शितोळे घराण्याचा इतिहास एवढ्यापुरता मर्यादित नाही, तर यामध्ये त्यांचं पुष्कळ असं कार्य आहे आणि ते आपल्यापुढे मांडण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. हे घराणं बाराशे वर्षाहून अधिक काळ पुणे प्रांताची देशमुखी असलेलं हे घराणं म्हणजे शिवकाळापासून नाही, शिवाजी महाराजांचा काळ सोळाशे साधारण सोळाशे पंचेचाळीस नंतर आपण पाहतो की स्वराज्याची स्थापना झाली. अनेक मावळे बिराणी आणि मावळातील देशमुखाने पुढे शिवाजी महाराजांना साथ दिली. त्यापैकी कर्यात मावळातलं पुणे प्रांताचं हे देशमुख घराणं बाराशे वर्षापूर्वीची ज्याची परंपरा आहे, म्हणजे बहामनी राज्यानंतर त्याचे झालेले तुकडे निजामशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही वगैरे अनेक त्याचे तुकडे झाले आणि मध्येच मोगलशाही आली, मोगलांचं राज्य आलं. आणि या सगळ्या घराण्यांच्या काळामध्ये या घराण्याकडे पुर पुणे प्रांताची ही देशमुखी आहे तशीच राहिली. त्याच्या स्थित्यंतर राजघराण्यामध्ये झाली, शाह्यामध्ये झाली, परंतु शितोळे घराण्याला त्याचा काही फरक पडला नाही. आणि हे सरदार शितोळे घराणं, देशमुख घराणं हे मावळातलं प्रसिद्ध असलेलं घराणं. परंतु मी आता शिक्षकी पेशामध्ये पस्तीस वर्षे सेवा केल्यानंतर प्राचार्यपद उपभोगून सेवानिवृत्त झाल्यानंतर इतिहासाचा मागोवा घेत असताना मला असं दिसून आलं की बारा मावळातल्या देशमुखांचा स्वराज्याच्या कार्यासाठी खूप मोठा त्याग आणि बलिदान आहे, परंतु म्हणावा तितका इतिहास लोकांच्यापर्यंत गेलेला नाही. किंबहुना मी आत्तापर्यंत बारा मावळाच्या सर्व देशमुखांचा इतिहास मांडलेला असून सुद्धा मला तो अपूर्ण वाटतो. याचं कारण आहे की त्या त्या घराण्याकडे कोणतेही कागदपत्र मिळत नाही. जे ऐतिहासिक कागदपत्र दस्तावेज मिळतात त्याच्यावरूनच थोडीफार माहिती मिळते किंवा ग्रँड सारख्या लेखकानं, परदेशी लेखकानं मराठ्यांचा जो इतिहास लिहिला थोडीफार त्याच्यात माहिती मिळते. आणि आज संदर्भ ग्रंथ मिळाल्यामुळे मला पुढील भाग आणखी पुढे नेण्याची एक प्रेरणा मिळाली. तर हे बाराशे वर्षावरून अधिक काळ ज्या सत्तेवर असलेलं हे घराणं देशमुख घराणं मावळ, पुरंदर, भीमथडी म्हणजे आत्ताचं दौंड तालुका, हवेली या तालुक्याचे सर्व अधिकार या घराण्याकडे होते. म्हणजे बारा मावळातलं पाहिलं तर मी आत्तापर्यंत सगळ्या बारा मावळाचा इतिहास पुढे ठेवताना मला असं आढळलं की तीस गावं, चाळीस गावं, पन्नास गावं याच्या पुढे काही फारशी गावं प्रत्येक देशमुख घराण्याकडं नव्हती. काहींच्याकडं तर कर्यात मावळातली पायगुडे आणि करजावणे यांच्याकडे अठरा अठराच गाव होती. पण या घराण्याकडे इतका मोठा विस्तार झाला की महाराष्ट्राच्या बाहेर या घराण्याला अनेक जागिऱ्या वतनं मिळाली त्यांच्या पराक्रमामुळं. आणि या घराण्याचा किताब राजा देशमुख असा हा पूर्वापार चालत आलेला असा त्यांचा किताब आहे. साधारण तीनशे वर्षापूर्वी म्हणजे शिवकाळाच्या मधल्या काळामध्ये या घराण्याच्या तीन शाखा विभागल्या गेल्या. त्यांची विभागणी तीन शाखा झाली. त्या शाखा अशा, पहिली शाखा म्हणजे नरसिंहा शितोळे देशमुख, दुसरी शाखा नाईक शितोळे देशमुख, तिसरी शाखा सातभाई शितोळे देशमुख. आणि यापैकी वडील जे घराणं आहे ते नरसिंह शितोळे असं मानलं जातं आणि त्याचं दैवत श्री नरसिंह किंवा नृसिंह ज्याला आपण म्हणतो. नरसिंह हे ज्यांनी प्रल्हादाला संरक्षण दिलं आणि हिरण्यकश्यपू त्या काळातला राक्षस प्रल्हादचे वडील याच्यापासून त्याची मुक्ती केली आणि नरसिंहाने, नरसिंह विष्णूने अवतार घेऊन नरसिंहाने प्रल्हादाच्या शत्रूचा म्हणजे वडील जरी असले तरी शत्रूच होते, त्यांचा नाश केला. तेव्हा हे नरसिंह हे यांचं दैवत हे शत्रूचा नाश करणारं असं हे कुळ आहे. या घराण्याचे मूळ पुरुष जे होते ते दसमोजी नाईक शितोळे असं त्यांचं नाव आहे. आता उत्तर काळामध्ये हे घराणं जेव्हा स्वराज्यात सामील झालं तेव्हा तिथपासून या घराण्याची सुरुवात नंतरच्या काळामध्ये झाली. त्यापूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळे त्यांचे कुलपुरुष होऊन गेले, परंतु आत्ता दसमोजी नाईक शितोळे देशमुख हे या घराण्याचे मूळ पुरुष मानले जातात. त्यांचे चिरंजीव आरबोजी किंवा आडबोजी शितोळे देशमुख हे विजापूर दरबारचे मातबर असे मानकरी होते. आदिलशहाच्या काळामध्ये इसवी सन सोळाशे सदतीसमध्ये वतनाचे नूतनीकरण त्यांनी करून घेतले पुणे पुणे प्रांताचे. आता सोळाशे सदतीस इसवी सन म्हटलं की शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे तीस साली झाला आणि इसवी सन सोळाशे सदतीस म्हणजे शिवाजी महाराज त्यावेळेला सात वर्षाचे होते. आणि त्या काळामध्ये जेव्हा पुणे सुपे इंदापूर ही जहागीर जिजाऊ बासाहेबाला आणि शिवाजीराजांना शहाजीराजाकडून मिळाली, शहाजीराजांना ती आदिलशहाकडून मिळाली होती. आणि या काळात पुणे प्रांतामध्ये देशमुख होते ते राजा शितोळे देशमुख. अर्थात हे घराणं इथं जरी राज्य करत असलं तरी पुढे ही जागीर मिळाली शहाजीराजांना. आणि जिजाऊ मासाहेब काही काळ सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचं वास्तव्य पुण्यामध्ये होतं. त्यावेळेला सुरुवातीला इथे आले तर मला शितोळे देशमुख घराण्याचे एक वारसदार जे आज शितोळे घराण्याचे वारसदार शितोळे वाड्यामध्ये राहतात कसबा पेठेमध्ये, त्यांनी सांगितलं की जेव्हा लाल महाल नव्हता तेव्हा शितोळेवाडा पुण्यामध्ये होता. त्यावेळेला पुनवडी नावाचं पाच पन्नास घरांचं गाव होतं. आजच्यासारखं पुणे विस्तारलेलं शहर किंवा मोठं नगरही नव्हतं. ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लहानपणी लहानच होतं. आणि त्यावेळेला आम्ही देशमुख या वाड्यामध्ये राहत होतो आणि कधी कधी बाल शिवबाला घेऊन जिजाऊ मासाहेब आमच्या वाड्यामध्ये राहायला यायच्या. याचं कारण असं आहे की लाल महालाचं बांधकाम तोपर्यंत झालेलं नव्हतं. पुढच्या काळामध्ये जेव्हा लाल महालाचं बांधकाम झालं आणि जहागिरीचा कारभार सुरू झाला तर स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जिजाऊ मासाहेब आणि शिवाजीराजे आणि इतर सर्व मंडळी त्यांची कारभारी यांची वर्दळ लाल महालामध्ये वाढलेली दिसते. आणि पुढे शिवाजी महाराजांचं लग्नही सईबाईशी झालं, तेही लाल महालातच. मग पुढे लाल महाला आणि कसबा पेठ शितोळेवाडा हे जवळजवळ असलेली दोन्ही वाडे. आणि असं सांगितलं जातं की त्या काळामध्ये झांबरे नावाचे पाटील होते पुण्याचे आणि शिरोळे नावाचे भांबुर्ड्याचे पाटील होते. अशी ही दोन मातबर घराणी पाटीलकीवर पुण्याजवळ आणि पुण्यामध्ये होती. आणि शितोळेवाड्याने लाल महालासाठी जागा दिली. अर्थात हा जो इतिहास आहे फार जुना आहे त्या काळामध्ये. आणि जिजाऊ मासाहेब पुण्यात आल्यानंतर अगोदर ते खेडेबाऱ्यामध्ये काही दिवस राहिले होते. मध्ये आधी आले पुनवडीमध्ये म्हणजे पुण्यामध्ये, तर शितोळेवाड्यात त्यांचा मुक्काम असायचा असं त्यांच्या बोलण्यामध्ये आलं. इसवी सन सतराशे अठरामध्ये मालोजीराव नरसिंहराव शितोळे दुसरे आणि त्याच्या अगोदर स्वराज्य स्थापनेनंतर मालोजीराव पहिले हे फौजेनिशी छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाले. पुढील त्यांच्या सर्व पिढ्या या स्वराज्यामध्ये कार्यरत झाल्या आणि आपल्यापर्यंत त्यांनी मोठा पराक्रम केला. मालोजीराव नरसिंहराव शितोळे दुसरे हे उत्तम लढवय्ये आणि घोडेस्वारीत पटाईत असे वीर होते. शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये पराक्रमी वीर म्हणून त्यांची गणना केली जात होती आणि पुरंदरच्या मोहिमेत अग्रस्थानी राहून त्यांनी मोठा पराक्रम केला इसवी सन सतराशे अठरामध्ये आणि त्यामुळे छत्रपती शाहू महाराज खुश झाले आणि त्यांनी पुणेजवळील वानवडी, मांजरी, घोरपडी, उरुळी, बोरीवयाल, वडू, भिवरी, पेरणे, मिरवडी, चिंचोली, मुंडवडी इत्यादी अनेक गावांच्या जमिनी वंशपराग परंपरागत त्यांना करून दिल्या आणि अशा प्रकारे एक शौर्यशाली घराणं, एक उत्तम परंपरा या घराण्याची सांगितली जाते. आणि त्याप्रमाणे पुढे पुढे हे सगळे पराक्रमी वीर स्वराज्यामध्ये सामील होऊन दक्षिण उत्तर जिथपर्यंत शाहू महाराजांच्या काळामध्ये राज्य मराठ्यांचं पसरलं, साम्राज्यात रूपांतर झालं. एवढंच नाही तर दिल्ली, राजस्थान, पुढे मध्य भारत इथल्या मोहिमा महादजी शिंदे सरकार यांनी काढल्या आणि त्यांच्याबरोबर हे शितोळे घराण्याचे वीर असायचे. किंबहुना पुढे त्याचं नात्यात रूपांतर झालं, ते मी पुढच्या भागात सांगणार आहे. तेव्हा सिद्धोजी नरसिंहराव शितोळे हे माल मालोजीरावचे पंतू होते आणि शूर योद्धा, मराठ्यांचे सेनापती महादजी शिंदे हे जेव्हा जेव्हा उत्तर हिंदुस्थानामध्ये जायचे त्यांच्याबरोबर सिद्धोजीराव नरसिंहराव शितोळे हे त्यांच्याबरोबर असायचे आणि अनेक मोहिमात त्यांनी भाग घेतला, पराक्रम केला आणि पुढे एका मोहिमामध्ये एका मोहिमेमध्ये पराक्रम केला, त्यांनी युद्ध जिंकलं. महादजी शिंदेही त्यांच्या बरोबर होते त्या मोहिमेमध्ये, पण याच मोहिमेमध्ये त्यांना धाराशाही व्हावं लागलं आणि अशा प्रकारे सिद्धोजीराव शितोळ्यांचा अंत उत्तरेत झाला. त्यानंतर एक खेत्रोजीराव शितोळे देशमुख म्हणून एक पुण्याचे प्रसिद्ध पराक्रमी वीर होऊन गेले, तेही छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये आणि त्यांनी गाजवलेल्या पराक्रमामुळे इसवी सन सतराशे अकरामध्ये सेना हर दो सहस्री असा किताब त्यांना मिळाला. दोन हजार सेनेचे प्रमुख. कारण काही लोकांना असं वाटतं की हे सेना हर दो सहस्री किताब म्हणजे काय. मला परवाच एकाने प्रश्न विचारला की याचा अर्थ काय होतो, तर दोन हजार सहस्र म्हणजे हजार, दोन हजार वीरांचे जे प्रमुख होते, सेनादलाचे प्रमुख होते. अशा प्रकारचा किताब मिळाला म्हणजे त्यांच्याकडे दोन हजाराची फौज त्यावेळेला सोपवलेली होती. यांना किताब तर मिळाला, त्याबरोबरच त्यांना अनेक गावं ही इनाम देण्यात आली. पाटस, पडवी ही दौंड तालुक्यातली, पुणे जिल्ह्यातली गावं, बेळगाव जिल्ह्यातली अंकली व कृष्णा नदीकाठची अनेक गावं इनाम म्हणून त्यांना मिळाली. आणि हे अंकलीला स्थायी झाल्यामुळे त्यांना अंकलीकर शितोळे देशमुख सरकार असं म्हणतात. आता याच घराण्यातील पुढे आप्पासाहेब शितोळे देशमुख अंकलीकर इसवी सन एकोणीसशे दहा ग्वाल्हेर दरबार, म्हणजे त्या काळामध्ये ग्वाल्हेरचे महाराज होते जिवाजीराव शिंदे, यांच्या काळामध्ये त्यांनी त्यांना सरदार करून घेतलं. ग्वा आणि ते प्रथम प्रतीचे सरदार म्हणून ग्वाल्हेर दरबारामध्ये वावरत होते. आमेर उल उमरा हा किताब ग्वाल्हेर दरबारनं त्यांना दिला आणि त्यांचा सन्मान केला. आणि अशा प्रकारचं एक दैदिप्यमान इतिहास असलेलं, पराक्रम असलेलं आणि त्या पराक्रमाच्या पोटी हिंदवी स्वराज्याची ज्यांनी अनेक वर्षे सेवा केली, पराक्रम केला आणि प्रसंगी बलिदानही दिलं या स्वराज्यासाठी, अशा या महान वीरांना या प्रसंगी मी मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.